गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक, त्यालाच आपण लिपिक या पदाची मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात आलेली आहे. आता ज्याचं शुद्धीपत्रक आलेलं आहे, दिव्यांगाविषयी शुद्धीपत्रक आहे. याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे, लाईक करायचं आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. पाहूया आपण शुद्धीपत्रक पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये शुद्धीपत्रक क्रमांक 1 आहे, ते पाहूया आपण काय दिलेलं आहे. एकूण जागा पण दिलेल्या आहेत डिटेलमध्ये, प्रत्येक कास्ट वाईज. यामध्ये अनुसूचित जमात जाती यांच्याकरिता सर्वसाधारण 94 जागा आहेत, महिलांना 30% आरक्षण 40 जागा आहेत. अनुसूचित जमाती असतील SC करिता 64, VJ अ मध्ये 30 जागा आहेत, भजब मध्ये 22 आहेत, भजक 24, भजड 11, विमा प्र या प्रवर्गाला 12 आणि इतर मागासवर्गीय वर्ग OBC यांना 152 पदे आरक्षित आहेत. त्या तसेच आर्थिकदृष्ट्या घटकाकरिता 83, एकूण ओपन वर्गाकरिता प्रवर्गाकरिता 333, पुरुषांचे मेल साठी 825 जागा राखीव आहेत. दिव्यांगांना एकूण किती 4% आरक्षण आहे, त्यांच्या संदर्भात जो शुद्धीपत्रक आलेला आहे ते आपण पाहूया काय सांगितलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या निर्णय क्रमांक दिव्यांग 2021 16/4/2021च्या अन्वये निर्देशानुसार शासन निर्णयासोबत संलग्नित करण्यात आलेल्या परिशिष्ट अ मधील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे क संवर्गातील लिपिक टंकलेखक, त्यालाच आपण कार्यकारी सहाय्यक असे म्हणतो, या पदाकरिता निसमर्थ उमेदवाराची नियुक्ती करण्याकरिता केलेल्या पदनिश्चित धर्तीवर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव लिपिक आहे, या संवर्गातील दिव्यांग उमेदवाराची नियुक्ती करण्याकरिता महानगरपालिका सह आयुक्त सामान्य प्रशासन यांच्या GR अंतर्गत मान्यतेनुसार पदनिश्चिती करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने कार्यकारी सहाय्यक संवर्गातील एकूण 47 पदे आरक्षित असणार आहे. दिव्यांगासाठी 4% आरक्षण आहे, एकूण आरक्षणामध्ये त्यांचा 4% वाटा आहे. यामध्ये विविध पदे दिलेले आहेत. बी ब्लाइंड अंध व्यक्तीकरिता 10 पदे आरक्षित आहे, अल्पदृष्टी. त्यानंतर सेकंड जो प्रकार आहे कर्णबधिरता यांना 10 पदे आरक्षित आहेत. त्यानंतर एक हात अस्थिव्यंगता, दोन्ही हात अस्थिव्यंगता, दोन्ही पण यांच्याकरिता एकूण 9 पदे आरक्षित असणार आहे. त्यानंतर पाहूया 47 पदाचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे यांनी. त्यानंतर थर्ड जो प्रकार, चौथा प्रकार आहे बौद्धिक अपंगत्व किंवा स्वमग्नता असे म्हणतो आपण, डिसेबिलिटी, यांच्याकरिता 9 पदे आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. त्यानंतर अबव मल्टिपल डिसेबिलिटी, वरील ए आणि डी मधील एकाधिक अपंगत्वाचा जर समावेश असेल तर या उमेदवाराकरिता दिव्यांगांकरिता 9 पदे, एकूण 47 पदे आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. तर मुंबई मनपा या इथे मोठ्या प्रमाणामध्ये लिपिक पद भरती होणार आहे. 2024 मध्ये IBPS मार्फत एक्झाम कंडक्ट करण्यात येणार आहे. त्याकरिता आपण आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. एकूण 1846 पदे आहेत. तर महत्वाचे विषय आहेत यामध्ये मराठी आहे, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके महत्वाचे 4 विषय आहेत. तर आपल्या OOAcademy मध्ये बॅच सुरू करण्यात आलेली आहे. लिपिक पद भरती करिता फक्त 1500 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. कालावधी असणारे 6 महिने, 6 महिन्याकरिता तुम्हाला लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. जे महत्वाचे विषय आहेत मराठी असेल, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या विषयामध्ये महानगरपालिकेशी संबंधित प्रश्न, महाराष्ट्र इतिहास, महाराष्ट्र भूगोल, राज्यघटना तसेच ग्राम प्रशासन यावरती प्रश्न विचारले जातात. 200 मार्काचा पेपर असणार आहे. 100 प्रश्न म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला असणार आहे. एक 100 मिनिटाचा अवधी असणार आहे परीक्षेचा. IBPS मार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन एक्झाम आहे आणि एक्झाम पण नोव्हेंबर मध्ये होणार आहे. त्याकरिता तुम्ही आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आपल्या बॅचचे वैशिष्ट्य दररोज लाईव्ह क्लास असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लेक्चर जर मिस झाले तर तुम्हाला कधीही अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. नवीन पॅटर्न नुसार टेस्ट सिरीज घेतली जाणार आहे. तसेच आपण PYQ question पण बॅच मध्ये घेणार आहोत. आतापर्यंत जेवढे एक्झाम झाले सरळ सेवा भरतीच्या तसेच सर्व विषयाच्या ई बुक नोट्स आणि टेस्ट सिरीज सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी बॅच जॉईन केली त्यांना मोफत मिळणार आहेत. याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण क्रमांक देण्यात आलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ठीक आहे, आपण डिटेलमध्ये पद पाहिलेले आहेत. Thank you सर्वांचे. सर्वांनी बॅच जॉईन करायचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत जातील. ठीक आहे, thank you.